नमस्कार मंडळी, श्रावण सुरू झालेला आहे. आजचा पहिला श्रावणी सोमवार आहे आणि आजच्या दिवशी दिवसभर जी चर्चा आहे किंवा राहणार आहे ती म्हणजे उद्धव आणि राज ठाकरे भेटले याची. काल सकाळी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या बातम्या तुम तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत होतो. मी देखील उद्धव ठाकरेंचा पासष्टावा वाढदिवस आहे, मातोश्रीला कशी सजावट करण्यात आलेली आहे, कशी त्यांच्या घरा बाजूला लांग रांग लागलेली आहे त्यांना शुभेच्छा देण्याकरता त्यांच्या समर्थकांची, अशा सगळ्या बातम्या तुमच्यापर्यंत पोचवत होते. आणि अचानक एक बातमी येऊन धडकली ती म्हणजे राज ठाकरे हे आपल्या शिवतीर्थावरून निघालेत, म्हणजे आपल्या दादरच्या घरावरून निघालेत आणि ते जाणार आहेत मातोश्रीला उद्धव ठाकरेंची भेट घेण्याकरता. काही क्षणाकरता सगळेच चमकले. जे जर भेट नियोजित असेल तर ज्या लोकांना माहिती होतं त्यांनाच आश्चर्य वाटणार नाही, पण अनेकांना आश्चर्यच वाटलं की राज ठाकरे मातोश्रीवर जाणार आहेत आणि उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देणार आहेत आणि ते सपत्नीक गेलेले होते, म्हणजे ही कौटुंबिक भेट होती. त्यामुळे अर्थात जर हे नियोजन असेल तरच शक्य आहे, कारण उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर तर प्रचंड रांग लागलेली होती त्यांच्या समर्थकांची त्यांना शुभेच्छा देण्याकरता. तर विषय असा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मातोश्रीवर भेटले. ते दोघं भेटले तेव्हा ते कसे बोलले एकमेकांशी, ते काय बोलले असतील, उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांच्या आणि मनसे मधल्या नेत्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या किंवा त्यांची बॉडी लँग्वेज कशी होती आणि पुढे काय घडणार आहे, या सगळ्या विषयीचा हा व्हिडिओ आहे. काही गोष्टी तुम्हाला पटतील, काही गोष्टी तुम्हाला पटणार नाहीत. ज्या पटणार नाहीत त्या थेटपणे कमेंटमध्ये सांगा आणि हा एकतर्फी संवाद न राहता हा दुतर्फी संवाद होऊ दे आणि म्हणून या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी सुवर्णा. न्यूज एटीन लोकमतवर बातम्या देताना तुम्ही मला बघताच, ऐकताच आणि माझे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघताय हेही मला कळतंय, कारण त्याच्यावर खूप साऱ्या कमेंट आलेल्या असतात. तर आजचा विषय आहे उद्धव आणि राज ठाकरे यांच्या भेटीचा. उद्धव ठाकरे पासष्ट वर्षांचे झाले, काल त्यांचा वाढदिवस होता आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे हे मातोश्रीवर निघालेत अशी बातमी येऊन धडकली. सगळ्या चॅनलवर ब्रेकिंग न्यूज सुरू होती. राज ठाकरे घरातून बाहेर पडतानाची दृश्य आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये म्हणजे पंचवीस तीस मिनिटांमध्ये राज ठाकरे मातोश्रीवर पोहोचले. मातोश्रीच्या खाली संजय राऊत, खासदार संजय राऊत आणि अंबादास दानवे हे दोघेही त्यांची वाट बघत होते. इतर नेते कार्यकर्ते होतेच आणि उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्याकरता आलेल्यांची गर्दी सुद्धा प्रचंड होते. बाळा नांदगावकर, सरदेसाई असे सगळे मनसेचे नेते आधी दाखल झालेले आपल्याला दिसले मातोश्रीवर आणि त्या पाठोपाठ राज ठाकरे आणि राज ठाकरेंच्या पत्नी या दोघांच्याही गाड्या मातोश्री समोर थांबल्या आणि राज ठाकरे त्याच गर्दीतून वाट काढताना आतमध्ये जाताना आपल्याला दिसत आहेत. मातोश्रीला खालीच एक थो छोटं व्यासपीठ बांधलेलं होतं, जेणेकरून उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देणारे तिथे येतील, उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देतील आणि परत जाऊ शकतील, अशी योजना मातोश्रीच्या ग्राउंड फ्लोअरला आखलेली होती, तयार केलेली होती. त्याच व्यासपीठावर राज ठाकरे, आधी तर उद्धव ठाकरे बाहेर गेले, उद्धव ठाकरेंनी बाहेर जाऊन welcome केलं राज ठाकरेंना आणि राज ठाकरेंना घेऊन गेले. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या चेहऱ्यावर एक ब्रॉड स्माईल आपण सगळ्यांनी पाहिलं. राज ठाकरे सुद्धा खुश होते. राज ठाकरेंनी त्यांना त्यांची हात मिळव म्हणजे त्यांना हात मिळवला. तिथेच त्याच ठिकाणी जिथे एंट्री आहे मातोश्रीची, जी सुशोभित केलेली होती फुलांनी, तिथेच त्यांचा एक आपल्याला एकत्रित दोघं जण एकमेकांच्या बाजूला उभे असलेला असा एक फोटो बघायला मिळाला, म्हणजे दृश्य बघायला मिळालं. आणि त्यानंतर राज ठाकरे म्हणजे आधी उद्धव ठाकरे त्या व्यासपीठावर चढ चढले, जे छोटं बनवलेलं व्यासपीठ होतं, आणि त्याच्या पाठोपाठ राज ठाकरे सुद्धा चढले. व्यासपीठावर आल्यानंतर मात्र सगळ्या कॅमेऱ्यांच्या नजरा, सगळ्या तिथे जमलेल्या लोकांच्या नजरा त्या दोघांकडे होत्या. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देताना दिसले. लाल रंगाच्या फुलांचा गुच्छ, जे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं, अशा लाल रंगाच्या गुलाबाच्या फुलांचा पुष्प गुच्छ चांगला मोठाच्या मोठा, तो त्यांनी उद्धव ठाकरेंना दिला आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा उद्धव ठाकरेंना दिल्या. उद्धव ठाकरेंनीही त्याचा खूप चांगला स्वीकार केला आणि एका भावाने म्हणजे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या खांद्यावर हात ठेवलेला आपल्याला बघायला मिळाला. दोघांचेही चेहरे ह हसत खेळत असलेले होते, म्हणजे छान होते. आणि त्यांच्या नेत्यांचे सुद्धा, मग संजय राऊत बाजूला दिसले आपल्याला, अंबादास दानवे दिसले, इकडे आपल्याला बाळा नांदगावकर, बाळा नांदगावकरांच्या चेहऱ्यावर तर एकदम ब्रॉड स्माईल होतं, खूप खळखळून हसत होते बाळा नांदगावकर. आणि वेगवेगळ्या घोषणाबाजी सुद्धा होत असणार तिथे, वेगवेगळे तिथे जे जुने जाणते एकत्र शिवसेनेत काम केलेली लोक असणार, त्यांची भेट झालेली असणार, त्यामुळे वातावरण सगळं प्रफुल्लित उत्साहित होतं. आणि लक्षात घ्या तुम्ही की जवळपास एकोणीस वीस वर्षांनंतर राज ठाकरे मातोश्रीवर दाखल झाले होते. ते मातोश्री ज्या मातोश्रीवर अनेक बालपणाचे काळ किंवा तारुण्यातले सुद्धा किंवा राजकारणाचे धडे बाळासाहेबांकडनं गिरवले असतील राज ठाकरेंनी, तो काळ त्यांना त्या क्षणी आठवला असेल जेव्हा राज ठाकरेंनी मातोश्रीवर पाऊल टाकलं तेव्हा. आता याआधी एकोणीस वीस वर्षात कधीच गेले नव्हते का राज ठाकरे मातोश्रीवर? तर प्रसारमाध्यमांवर तरी असं आलेलं नाही की अशी कुठली भेट झाली होती. पण मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे जेव्हा आजारी होते आणि उद्धव ठाकरे यांना ऑपरेशन करून जेव्हा घरी आणलं होतं तेव्हा राज ठाकरे त्यांना भेटायला आले होते, अशी एक माहिती माध्यमांकडे आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त या एकोणीस वीस वर्षात मातोश्रीवर राज ठाकरे आलेले नाहीत आणि राज ठाकरे काल दिसले मातोश्रीवर आले. त्यामुळे ठाकरे प्रेमी जे आहेत, ज्यांनी बाळासाहेबांवर मनापासून प्रेम केलं, ज्यांनी शिवसेनेवर मनापासून प्रेम केलं, जे जुने जाणते मुंबईकर आहेत, ज्यांचा फक्त आणि फक्त शिवसेनेवर विश्वास होता, शिवसेना जेव्हा दुभंगली, शिवसेनेतनं एक एक व्यक्ती जेव्हा बाहेर पडायला लागला, शिवसेनेतनं जेव्हा राज ठाकरे बाहेर पडले, त्या सगळ्या कालावधी कालावधीमध्ये दुखावलेली जी सगळे लोक होते, ज्यांना अरे अरे कशाला असं झालं असं वाटून गेलं असेल, त्या सगळ्यांसाठी कालचा दिवस फार महत्त्वाचा होता, कालचा क्षण फार महत्त्वाचा होता. कारण उद्धव आणि राज हे एकत्र दिसले. हे ठाकरे भाऊ आहेत. बघा, एक मानसिकता अशी असते, तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये फिरा किंवा कुठल्याही स्तरावरच्या लोकांशी बोला, पण जेव्हा कुटुंबातली कोणी दुरावलेली असतात आणि ती एकत्र येतात तेव्हा आपल्याला आपसूक चांगलं वाटूनच जातं. कुणाही बाबतीत जरी आपला एखादा दुश्मन असेल आणि त्याच्या बाबतीत जर असं काही ऐकायला मिळालं की बाबा दोन भावंड एकत्र आली, दोन बहिणी एकत्र आल्या किंवा कुटुंब सगळं एकत्र आलं, तरी आपल्याला आनंदच होतो, छान वाटतं ऐकल्यावर. आणि तसंच काहीसं ठाकरे प्रेमींचं झालं असणार. सगळ्यांना खूप आनंद झालेला बघायला मिळाला. अनेकांच्या प्रतिक्रिया आम्ही तिथे घेतल्या किंवा महाराष्ट्रभरातनं वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून प्रतिक्रिया येत होत्या, त्या अशाच होत्या की आज राज आणि उद्धव यांना एकत्र मातोश्रीवर बघून खूप छान वाटलं. तर त्यानंतर उद्धव ठाकरेंनी तिथे जमलेले जे सगळे होते, व्यासपीठाच्या समोर जे होते त्यांचे समर्थक, त्यांना असं सांगितलं की थोड्या वेळाकरता आम्ही जरा जाऊन येतो आणि मग पुन्हा आपल्या शुभेच्छांचा स्वीकार करतो. आणि मग ते सगळेजण आतमध्ये गेले. त्यांच्यात संवाद झाला असेल एक पाऊण तास वगैरे, त्यांच्यात पंधरा वीस मिनटं तरी त्यांच्यात संवाद झाला, पाऊण तास नाही पण पंधरा वीस मिनटं त्यांच्यात संवाद झाला, कारण खूप जण रांगेत उभे होते, त्याचीसुद्धा कल्पना होती उद्धव ठाकरेंना. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं का होईना इतक्या वर्षांनंतर राज ठाकरे सपत्नीक मातोश्रीवर आलेले बघायला मिळाले. कौटुंबिक आणि व्यक्तिगत अशी ही भेट झाली, दोन भाऊ एकत्र आल्याचं आपण बघितलं. राज ठाकरे काही खूप तोंड भरून हसले असं नाही, पण त्यांचा तो स्वभाव नसावा कदाचित, ते खळखळून तोंड भरून हसले असं आपल्याला दिसलं नाही, पण त्यांची बॉडी लँग्वेज अत्यंत शांत होती. ते काय करतायत याची त्यांना कल्पना होती. आणि जर तुम्हाला पटत असेल तर किंवा नसेल, पण मी जे काही अनुभवलं ते तुम्हाला सांगते किंवा तुमच्याशी शेअर करते, ते असं की आपण जल्लोष मेळावा पाहिला आणि त्याच्या आधी मनसे आणि शिवसेना उबाठा एकत्र येतील अशा चर्चा ऐकल्या. त्या जल्लोष मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचाच पुढाकार अधिक दिसला. सगळे कार्यकर्ते मनसेचे उबाठाचे आलेले आपल्याला दिसले. जल्लोष मेळाव्यामध्ये मराठीच्या मुद्द्यासाठी आणि हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात हे दोन भाऊ एकत्र आलेले होते. आणि व्यासपीठावर त्यावेळेला त्या जल्लोष मेळाव्याच्या दिवशी सुद्धा आपण बघितलं की फक्त ते दोघे होते व्यासपीठावर आणि बाकी कोणीच नव्हतं. आणि समोरून एक जल्लोष घोषणा आणि जोरदार आवाज आपल्याला समर्थकांचा बघायला मिळत होता. पहिली ती अशी वेळ होती, एकोणीस वर्षांनंतरची ती पहिली वेळ, जेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दुरावलेले दोन भाऊ, मनभेद झालेले दोन भाऊ, मतभेद असलेले दोन भाऊ उद्धव ठाकरेंमुळे राज ठाकरेंनी शिवसेना सोडली असा आरोप त्यावेळेला, अशी चर्चा त्यावेळेला झाली. ते दुखावलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन भाऊ हे एकत्र आले, एका व्यासपीठावर एकोणीस वीस वर्षांनी दिसले. ठाकरे प्रेमींकरता, शिवसेना प्रेमींकरता हा खूप खूप मोठा आणि महत्त्वाचा क्षण होता. पण दरम्यानच्या काळामध्ये एवढी वर्ष निघून गेलेली आहेत. स्वतः राज ठाकरेंनी स्वतःचा पक्ष सुरू केला, इतकी वर्ष ते पक्ष तो सांभाळत आहेत, कार्यरत आहे आणि त्यामुळे खूप पुलाखालनं पाणी निघून गेलेलं आहे. म्हणून या दोघांना एकत्र बघून भले का होईना मराठीच्या मुद्द्यावर आले, पण आले ना, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया उमटल्या आणि मग अनेकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. ठाकरे प्रेमी आणि शिवसेना प्रेमी, मनसे प्रेमींच्या मनात उत्सुकता निर्माण झाली की या दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे आणि भाऊ म्हणून तर एकत्र यावंच, पण पक्ष म्हणून सुद्धा मनसे आणि उबाठांनी एकत्र आलं पाहिजे आणि निवडणुकांना सामोरं गेलं पाहिजे. तर आता या संदर्भात काय होतं हे बघणं फार फार औत्सुक्याचं आहे. तर दोन भाऊ म्हणून मतभेद दूर झालेत, मनभेद दूर झालेले आहेत, सगळं मागचं मागे टाकून पुढे चालायचा कदाचित दोघांनीही प्रवास सुरू केलेला आहे, हे आपल्याला दृश्यांवरून बघता येईल, म्हण समज समजून घेता येईल आपल्याला. जरी अनेकांनी प्रयत्न केले असले, त्यांचे मामा असतील, त्यांचे शिवसेनेचे अनेक समर्थक असतील ज्यांनी स्वतः प्रयत्न करून बघितले होते, अनेकदा उद्धव ठाकरेंबरोबर बैठका घेतल्या, अनेकदा राज ठाकरेंबरोबर बैठका घेतल्या, पण मनोमिलन काही झालं नव्हतं, होत नव्हतं, एकत्र समोरासमोर येत नव्हते, बोलत नव्हते, चर्चा करत नव्हते. ते मात्र या जल्लोष मेळाव्याच्या वेळेला पहिल्यांदा बघायला मिळालं. आणि कालचा दुसरा क्षण असा होता, दुसरा दिवस असा होता जेव्हा राज ठाकरे, मला तरी असं पर्सनली वाटतंय की राज ठाकरेंचं हे पहिलं पाऊल होतं की आपल्या भावाच्या घरी जायचं आणि मोठ्या भावाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायचा द्यायच्या. त्यामुळे राज ठाकरे घरातून बाहेर पडले, मातोश्रीवर गेले आणि त्यांची भेट झाली उद्धव ठाकरेंशी. व्यक्तिगत जो काही दुरावा किंवा कौटुंबिक जो काही दुरावा होता तो कमी झालेला आपल्याला सहज आणि स्पष्टपणे बघायला मिळतो आहे. आता विषय असा आहे की या मधल्या काळामध्ये म्हणजे जल्लोष मेळावा झाला त्यानंतर तीन दिवस इगतपुरीमध्ये मनसेचा एक मेळावा आयोजित करण्यात आलेला होता. सगळे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी या मेळाव्याला उपस्थित होते आणि इगतपुरीच्या पहिल्याच मेळाव्याच्या पहिल्याच दिवसाच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी स्पष्ट ताकीद दिली आपल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना की जोपर्यंत मनसे उबाठाच्या युतीची घोषणा होत नाही, जोपर्यंत मी त्याची अधिकृत घोषणा करत नाही, तोपर्यंत कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया युती संदर्भातली द्यायची नाही. मनसेनं, मनसेच्या नेत्यांनी याविषयीचं अवाक्षर काढायचं नाही, त्याविषयीचा अदवा तदवा कुठल्याही प्रतिक्रिया माध्यमांवर किंवा कुठेही सोशल मीडियावर द्यायच्या नाहीत, अशी स्पष्ट ताकीद आली. आणि मग खूप संभ्रम निर्माण झालेला होता. संभ्रम असा निर्माण झाला की अरे बोलतात तर आहेत, एकत्र तर आले, जल्लोष मेळाव्याला इतकं चांगलं वातावरण तर दिसलं दोन भावांमध्ये, नेत्यांमध्ये, पक्षांमध्ये, मग असं का सांगतायत राज ठाकरे?
तर मराठीच्या मुद्द्यावर ते एकत्र आलेले होते आणि यापुढे मराठीसाठी मुंबईकरता ते अनेकदा एकत्र येतील असं त्यांनी दोघांनीही स्पष्ट केलेलं आहे. पण व्यक्तिगत पातळीवरचे, कौटुंबिक पातळीवरचे नातेसंबंध वेगळे आणि व्यवहाराच्या दृष्टीनं, राजकीय घडामोडींच्या दृष्टीनं जे निर्णय घ्यायचे आहेत ते वेगळे, हे त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून, त्यांच्या वागण्यावरून स्पष्ट दिसत होतं. उद्धव ठाकरेंबाबतीत आपल्याला प्र-, प्रश्न पडतील की उद्धव ठाकरेंकडूनही असंच आहे का, तर नाही. उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यानंतर अनेकदा जेव्हा ते माध्यमांशी बोललेत तेव्हा त्यांनी राज ठाकरेंना सोबतच घेतलेला आहे. पण राज ठाकरेंच्या बाजूने तसं नसावं. राज ठाकरे अजूनही कुठल्या तरी निर्णयापर्यंत पोहोचायचे आहेत, ते अजूनही कुठल्याही निर्णयापर्यंत पोहोचलेले नाहीत आणि त्यामुळे त्यांनी घाईघाईने तशी कुठलीही घोषणा एकत्रित येण्यासंदर्भातली केलेली नाही. पण राज ठाकरे व्यक्तिगत पातळीवरचे सगळे वाद मागे ठेवून, अं, कौटुंबिक पातळीवरचे सगळे मनभेद मागे ठेवून एक पाऊल पुढे टाकताना काल मात्र नक्कीच बघायला मिळाले. आता विषय असा आहे की व्यक्तिगत आणि कौटुंबिक पातळीवर ते एकत्र आलेत, जवळ आलेत, अनेकांना आनंद झालाय. उद्धव ठाकरेंच्या गटाकडून आणि मनसेच्या गटाकडून त्यांच्या त्यांच्या पातळीवर सगळी महाराष्ट्रभरात चाचपणी झालेली आहे. नेत्यांशी, कार्यकर्त्यांशी बोलून झालेलं आहे की आपण उ-, उबाठाबरोबर एकत्र जायचं का? उबाठाच्या कार्यकर्त्यांनी विचार कार्यकर्त्यांना विचारलं गेलं की आपण मनसेसोबत जायचं का? तर सगळ्यांचं महाराष्ट्रभरातनं ऐंशी टक्क्यांहून अधिक लोकांचं हेच म्हणणं आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. भाजप असं म्हणतंय की उद्धव ठाकरे गटाची अल-, अ, हतबलता आहे, अपरिहार्यता आहे आणि त्यामुळे, अ, लंगड्या गाईला त्यातल्या त्यात कुणाचा तरी आधार म्हणून ते मनसेचा आधार शोधतायत. अ, अशा सगळ्या जरी चर्चा आणि टीका होत असल्या तरीसुद्धा आता प्रश्न हा पडतो की ही जी कौटुंबिक आणि व्यक्तिगत पातळीची जवळीकता आहे, अ, अ, हे जे मनभेद दूर झालेले आहेत, एवढ्या वर्षांनी का होईना मातोश्रीवर जाणं, अ, झालेलं आहे राज ठाकरेंचं, तर या सगळ्याचा परिणाम, या सगळ्याचा परिपाक दोन पक्ष एकत्र येऊन पुढच्या वाटचालीला, राजकीय वाटचालीला सुरुवात करतात का? आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असू देत किंवा त्या व्यतिरिक्तच्या येणाऱ्या निवडणुका असू देत, उबाठा आणि मनसे एकत्रित, अ, युती घडवून आणतात का? हे दोन भाऊ एकत्र येतात का? अशा सगळ्या प्रश्नांना आता, अ, अ, आपल्याला बघावं लागेल की येत्या काळात त्याच्या, त्या अनुषंगानं काय घडामोडी घडतात. विषय असा सुद्धा आहे की मनसे आणि उबाठा हेच दोन पक्ष एकत्र येणार की मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार? आणि जर मनसे महायुतीत सहभागी व्हायला तयार नाहीये पण उबाठा बरोबर युती करायला तयार आहे, तर ते मवियाला चालणार आहे का? आणि त्याचबरोबर मवियातनं मग बाहेर पडून उबाठा आणि राज ठाकरे एकत्र येतील का?
काय नेमक्या शक्य शक्यता होतात, हे सगळं अर्थात या दोन भावंडांच्या चर्चेनंतरच आपल्याला स्पष्ट होणार आहे आणि त्या त्या वेळेला त्याची घोषणासुद्धा होईल. पण आत्ता मला जसं वाटतंय की व्यक्तिगत आणि कौटुंबिक भेट ही होती आणि जवळीकता वाढलेली आहे, तशीच ती राजकीय प्रवासात सुद्धा दिसेल का आणि याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओच्या उत्तरार्धात येते आणि अगदी शेवटचे काही सेकंद तुमच्याशी बोलते. बघा, जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरेंकडे मातोश्रीवर गेले आणि मातोश्रीवर गेल्यावर एक फोटो जो आपल्या सगळ्यांच्या स्मरणात राहील, तो फोटो होता बाळासाहेबांची तसबीर आणि त्याच्यासमोर उभे असलेले हे दोन भाऊ. खरं तर बाळासाहेबांची छबी तशीच्या तशी राज ठाकरेंमध्ये उतरली आहे असं अनेक जण म्हणतात. राज ठाकरे व्यासपीठावर आले की एकच शिट्यांचा आवाज होतो, जल्लोष होतो आणि कुठेतरी बाळासाहेबच व्यासपीठावर उभे आहेत असं वाटून जावं इतकं राज ठाकरेंमध्ये सगळं बाळासाहेबांचं उतरलेलं आहे असं मी नाही म्हणत आहे, असं अनेक जण म्हणतात. जे उद्धव ठाकरेंवर पण प्रेम करतात आणि राज ठाकरेंवर पण प्रेम करतात ते सगळेच जण असं म्हणतात. मग तो फोटो बघायला मिळाला ज्याची खूप खूप वर्ष ठाकरे प्रेमींनी वाट बघितलेली आहे. तो फोटो होता बाळासाहेबांच्या तसबिरीसमोरचा उद्धव आणि राज बाजूबाजूला उभे असल्याचा फोटो. हे दोघं एकत्र समोरासमोर एका बाजूला खांद्याला खांदा लावून उभे असावेत ही इच्छा बाळासाहेबांची सुद्धा असेल कदाचित, आणि तीच काल त्या फोटोमधून बघायला मिळाली. आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारा, बाळासाहेबांसोबत काम केलेला जो कार्यकर्ता आहे त्याला हा फोटो बघून किती आनंद झाला असेल याची आपण कल्पना करू शकतो. तर एका बाजूला एक फोटो जो एकोणीस वर्षांपूर्वीचा बाळासाहेबांनीच त्या दोघांच्या खांद्यावर हात ठेवलेला फोटो आहे, तोच आत्तापर्यंत अनेकदा वापरत आलेले होते, शिवसैनिक असोत किंवा उबाठाचे नेते असोत किंवा मनसेचे नेते असोत. आता मात्र हा फोटो वापरला जाऊ शकतो, जो फोटो बाळासाहेबांच्या तसबिरीसमोरचा आत्ताचा ताजा कालच्या वाढदिवसाच्या निमित्ताने समोर आलेला तसबिरीसमोर उभे असलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा फोटो. ही एक आठवण जाता जाता तुम्हाला सांगायचं होती सांगायची होती. आणि पुन्हा एकदा विषयाकडे येईन की कौटुंबिक आणि व्यक्तिगत पातळीवरची ही जी जव जवळीकता आहे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची, ती जवळीकता येत्या काळात राजकीय प्रवास उबाठाचा आणि मनसेचा एकत्र घडवून आणेल का, याबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.